सुवर्णा प्रशांत बडगुजर. मी पुण्यामध्ये राहते. आमच्या फॅमिलीमध्ये चार जण आहेत. माझे मिस्टर, माझा मुलगा अथर्व आणि मुलगी क्षितिजा. माझं एज 45 आहे. मी इथे ह्या कॅम्पला ड्रीम्स कंप्लीट कसे होतील ते शिकण्यासाठी आलेली आहे. आणि माझ्या हॉबीज आहेत, मला योगा करायला खूप आवडतं, नंतर गाणे ऐकायला पण खूप आवडतं. आणि एक आता असं काही सांगायचं म्हटलं तर मोटिवेशन असं भरपूर असतात काही काही गोष्टी, पण मी एक सांगेल की ह्या कोर्सला यायला मी रेडी नव्हती. माझ्या मिस्टरांनी मला बरंच काही काही सांगितलं की जाऊ आपण, असे कोर्सेस वगैरे करणे खूप गरजेचे असतात, आपल्याला पुढे काहीतरी सक्सेस मिळवायचं असेल तर अशा ठिकाणी जाणं जरुरीचं असतं. 4-5 वर्षापासून मी ब्रेक दिलेला होता अशा गोष्टींना, मी तयारच होत नव्हती जायला. पण मोटिवेशन म्हटलं तर माझ्यासाठी असं आहे, सरांना पण माहिती आहे, माझा मुलगा अथर्व तो खूप शाय होता, तर त्याला इथे 2 वर्षापूर्वी पाठवलं होतं कोर्ससाठी. तर मला त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसली, ती कशी की म्हणजे तो कधी असं कोणाशी पटकन बोलायला रेडी नाही व्हायचा. तर मी त्याला फर्स्ट टाइम बघितलं स्टेजवर, मलाही माहिती नव्हतं की त्याच्यामध्ये चेंज झालेला आहे असा, म्हणजे मला लक्षातच आलं नाही. ज्यावेळेस त्याने ते शिवजयंती झाली आता मध्ये 2 महिन्यापूर्वी, तर तो स्टेजवर, मोठं स्टेज होतं तिथे, शिवजयंतीचं सगळं त्यांनी केलेलं होतं आणि त्या ठिकाणी तो स्टेजवर जाऊन अनाऊन्समेंट करत होता लोकांची, म्हणजे जे तिथे नगरसेवक वगैरे मोठे मोठे जे लोक येत होते तर त्यांची अनाऊन्समेंट तो तिथे करत होता. तर ते बघून मला खूप आनंद झाला की अरे याच्यामध्ये चेंज झाला आहे, म्हणजे तो छोटासा जरी असेल तो माझ्यासाठी खूप मोठा होता की या स्टेजवर जाऊन बोलू शकतो यार. तर त्यासाठी मी डिसिजन घेतला आणि त्याने मला एक सांगितलं की आई तू जा, तुझ्यामध्ये 100% चेंज होणार. आणि एक असं असतं की आपल्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला चेंज करायचा असतो ना, त्यावेळेस कोणी आपल्याला सांगून चेंज आपल्यामध्ये होत नाही. चेंज करायचं असेल तर स्वतःला स्वतःने पुश करणं. सरांनी मध्ये तो एक शब्द वापरला की स्वतःला मारून मारून उभं करा, त्याशिवाय होणार नाही. अशा वेळी आपल्याला देवसुद्धा मदत करायला येत नाही. जर तुम्हाला स्वतःची तयारीच नसेल काही करायची तर देवसुद्धा आपल्या मदतीला येणार नाही. त्यामुळे सरांचं हे वाक्य मला खूप आवडलं की स्वतःलाच तुम्ही मारून मारून उभं करा, देव बरोबर येणार तुम्हाला मदतीला. तर सरांनी ह्या 3 दिवसात खूप काही काही शिकवलेलं आहे हेल्थबद्दल, सक्सेसबद्दल, तर तेही मला खूप आवडलं आहे. बस, धन्यवाद.